नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे इतिहास या विषयावर आधारित प्रश्न. इतिहास या विषयावर आपण पूर्ण सिरीज पाहणार आहोत आणि हा आपला पहिला पार्ट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाचे प्रश्न बघायला मिळतील आणि हे जे प्रश्न आहेत ते आधीच्या एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला परीक्षेचा पॅटर्न पण समजण्यास मदत होईल की परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. चला तर बघूया आपला पहिला प्रश्न. मुंबई प्रांताचा गव्हर्नर डॅश याने आपल्या प्रांतात रयतवारी पद्धती व महालवारी पद्धती या दोन्ही पद्धतीचा समन्वय साधणारी नवी जमीन महसूल पद्धती सुरू केली. ऑप्शन आहेत Mountstuart Elphinstone, Sir Thomas Munro, Sir John Malcolm, Charles Metcalfe. तर प्रश्न बघा कसा आहे, रयतवारी पद्धती आणि महालवारी पद्धती या दोन्ही पद्धतीचा समन्वय साधणारी नवीन जमीन महसूल पद्धती मुंबई प्रांताच्या कोणत्या गव्हर्नरने सुरू केली? तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन हे जे मुंबई प्रांताचे गव्हर्नर होते त्यांनी ही नवीन जमीन महसूल पद्धत सुरू केली होती. दुसरा प्रश्न बघा, केशवचंद्र सेन यांनी इसवी सन 1866 मध्ये ब्राह्मो समाजातून बाहेर पडून स्वतःची वेगळी संघटना स्थापन केली. या संघटनेला त्यांनी खालीलपैकी कोणते नाव दिले होते? ऑप्शन आहे साधारण ब्राह्मो समाज, आदी ब्राह्मो समाज, भारतीय ब्राह्मो समाज की नव ब्राह्मो समाज. तर मूळचा जो ब्राह्मो समाज होता त्यातून बाहेर पडून केशवचंद्र सेन यांनी स्वतःची जी वेगळी संघटना स्थापन केली होती 1866 मध्ये, तिला त्यांनी नाव दिलं होतं भारतीय ब्राह्मो समाज. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, भारतीय ब्राह्मो समाज. डॅश यांनी जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून आपली सर ही पदवी ब्रिटिश शासनास परत केली. ऑप्शन आहे रवींद्रनाथ टागोर, लाला लजपत राय, अरविंद घोष की दादाभाई नौरोजी. जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून सर या पदवीचा त्याग करणारे जे होते ते होते रवींद्रनाथ टागोर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, रवींद्रनाथ टागोर यांनी जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून आपली सर ही पदवी ब्रिटिश शासनात परत केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात एकूण 240 किल्ले होते, त्यापैकी डॅश किल्ले त्यांनी स्वतः बांधून घेतले होते. ऑप्शन आहे 100, 111, 140 की 130. तर शिवाजी महाराजांच्या राज्यात जे एकूण 240 किल्ले होते त्यापैकी स्वतः जे बांधून त्यांनी घेतले होते ते होते 111 किल्ले. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 111 किल्ले जे होते ते छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः बांधून घेतले होते.
खालील जोड्यांपैकी कोणती जोडी अचूक आहे? ऑप्शन आहेत 1928 नेहरू रिपोर्ट, 1935 पहिली गोलमेज परिषद, 1930 भारत सरकारचा कायदा, 1929 सायमन कमिशन. तर या ज्या जोड्या दिलेल्या आहेत त्यापैकी आपल्याला अचूक जोडी शोधायची आहे. अचूक म्हणजे बरोबर असलेली जोडी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 1928 नेहरू रिपोर्ट. नेहरू रिपोर्ट जो होता तो 1928चा होता, तर हे जे आहे ते बरोबर आहे. त्यानंतर बाकीचे ऑप्शन बघा. पहिली गोलमेज परिषद जी दिलेली यांनी 1935 हे चुकीचं आहे. तर पहिली गोलमेज परिषद जी होती ती 1930 31 यामध्ये झाली. त्यानंतर भारत सरकारचा कायदा जो होता तो आहे 1935चा कायदा होता आणि सायमन कमिशन हे जे होते ते 1928चे होते. तर आपली जी अचूक जोडी आहे ती आहे ऑप्शन नंबर 1, 1928 नेहरू रिपोर्ट. खालीलपैकी कोणती जोडी अचूक आहे? ऑप्शन आहे 1891 विधवा पुनर्विवाहाला मान्यता, 1829 सतीबंदीचा कायदा, 1856 संमती वयाचा कायदा, 1893 सुधारणा कायदा. तर अचूक जोडी ओळखायची आहे. अचूक म्हणजे बरोबर असलेली जोडी आणि या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 1829 सतीबंदीचा कायदा. सतीबंदीचा कायदा जो होता तो 1829 मध्ये झाला होता आणि ही जी जोडी आहे ती बरोबर आहे. तर बाकीचे ऑप्शन आपण बघूया. जसं विधवा पुनर्विवाहाला मान्यता जी भेटलेली आहे ती भेटलेली आहे 1856 मध्ये. त्यानंतर संमती वयाचा कायदा जो झाला होता तो झाला होता 1891 मध्ये आणि सुधारणा कायदा हा जो होता तो होता 1867 मध्ये. तर यातील अचूक जोडी जी आहे ती आहे ऑप्शन नंबर 2 मधील 1829 सतीबंदीचा कायदा. ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम कोणी केले? ऑप्शन आहे William Jones, James Prinsep, John Marshall, Charles Mackay. तर ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम करणारे जे होते ते होते जेम्स प्रिन्सेप. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. मेगास्थेनिस हा कोणाचा राजदूत होता? ऑप्शन आहे सेल्युकस, अलेक्झांडर, दारिस की यापैकी नाही. तर मेगास्थेनिस हा जो राजदूत होता तो होता सेल्युकसचा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 सेल्युकस. प्रश्न 9वा, राणी पद्मिनीची कथा कोणत्या राज्याशी निगडीत आहे? ऑप्शन आहे देवगिरी, हंसी, चित्तोड की यापैकी नाही. तर राणी पद्मिनीची कथा जी आहे ती चित्तोड या राज्याशी निगडीत आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 चित्तोड.
स्वातंत्र्य चळवळीतील त्याला तरुंग भिवविल किती ही कविता कोणाची आहे? ऑप्शन आहे सावरकर, टागोर, खांडेकर की यापैकी नाही. बघा, स्वातंत्र्य चळवळीमधील ही कविता आहे त्याला तरुंग भिवविल किती, ही कोणाची आहे विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर जे आहे ते आहे यापैकी नाही. ऑप्शन नंबर 4, यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी कविता दिलेली आहे त्याला तरुंग भिवविले किती ही कोणाची आहे हे तुम्ही मला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगा. संभाजी राजेसोबत बंदी बनवलेला त्यांचा साथीदार कोण? ऑप्शन आहे प्रियप्रकाश, प्रकाशदीप, कवी कलश की यापैकी नाही. तर संभाजी राजेसोबत बंदी बनवलेला त्यांचा साथीदार जो होता तो होता कवी कलश. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, कवी कलश. पांडुरंग महादेव हे नाव कोणाचे आहे? ऑप्शन आहे सेनापती बापट, स्वामी दयानंद, सार्वजनिक काका की यापैकी नाही. तर पांडुरंग महादेव हे जे नाव आहे ते आहे सेनापती बापट यांचं. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, सेनापती बापट. यांचं पूर्ण नाव होतं सेनापती पांडुरंग महादेव बापट. सेनापती ही त्यांना पदवी दिली गेली होती. घटना समितीची निर्मिती कोणत्या योजनेच्या आधारे झाली? ऑप्शन आहे सिमला परिषद, कॅबिनेट मिशन, क्रिप्स योजना की यापैकी नाही. तर घटना समितीची निर्मिती जी आहे ती कॅबिनेट मिशनच्या आधारे झाली. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, कॅबिनेट मिशन. जैन धर्मीय आत्मक्लेश व शरीरक्लेश यावर भर देतात. आमरण अन्नत्याग करून इहलोक सोडणे यासच डॅश असे म्हणतात. ऑप्शन आहे प्रायोपवेशन, संलेखना, केवल ज्ञान की पूर्व. आमरण अन्नत्याग करून इहलोक सोडणे यासच काय म्हणतात? तर यास म्हणतात संलेखना. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. इहलोक सोडणे म्हणजेच देहत्याग करणे, मृत्यू होणे. तर जोपर्यंत मरण येत नाही, मृत्यू येत नाही, तोपर्यंत अन्नाचा पूर्णपणे त्याग करून देणे यास संलेखना असे म्हणतात. आता हा आपल्या पहिल्या पार्टमधला शेवटचा प्रश्न. सूफी पंथाबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? कोणते विधान चुकीचे आहे सांगायचं आहे. ऑप्शन आहे सूफी पंथाने भक्तिमार्गावर भर दिला. सूफी पंथाचे तत्त्वज्ञान वैष्णव भक्तिपंथाच्या तत्त्वज्ञानाशी बरेचसे मिळते जुळते आहे. सूफी पंथाने मूर्तिपूजेचा पुरस्कार केला. सूफी पंथाने परधर्म सहिष्णुतेची शिकवण दिली. तर सूफी पंथाबाबत आपल्याला कोणते विधान चुकीचे आहे सांगायचं आहे. तर चुकीचं जे विधान आहे ते आहे ऑप्शन नंबर 3 मधील सूफी पंथाने मूर्तिपूजेचा पुरस्कार केला. हे जे वाक्य आहे ते चुकीचं आहे. तर सूफी पंथाने मूर्तिपूजेचा पुरस्कार केलेला नाही. तर बाकीचे जे ऑप्शन आहे ते बघा बरोबर आहे. सूफी पंथाने भक्तिमार्गावर भर दिला. सूफी पंथाचे तत्त्वज्ञान वैष्णव भक्तिपंथाच्या तत्त्वज्ञानाशी बरेचसे मिळते जुळते आहे आणि सूफी पंथाने परधर्म सहिष्णुतेची शिकवण दिली. तर चुकीचं जे विधान आहे यामधलं ते आहे ऑप्शन नंबर 3. म्हणजे आपलं बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 3.
तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. हा आपला पहिला पार्ट आहे, दुसरा पार्ट लवकरच येईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद.